बोला एकवीरा माते की जय. चला आता पोचलो आम्ही. इकडे बघ कसं वाटतं. एल पी एडिट लाईक करा, फॉलो करा, सगळा करा. चला मित्रांनो, दर्शन घंटे जातील. चला नमस्कार नमस्कार. तर बघू शकता पोरा खेळ केलेला आहे इथं जादू टोना. तर चला आम्ही चाललो पाचव्या मालेला एकवीरेला दर्शनाला. अरे रिडीम करून ठेवले फुल.
बसून गेला.
आम्हाला अननस का भेटत नाही. आम्ही कल्याण पासून गोष्टी झालो, उसात नाही गेला, नेवाली गेली, सगळा गेला. तर भेटलेले आता इक पनवेल मध्ये.
का?
कापेल बघ कसा आता.
बोल. साखर मग खा ना.
हे कानूनच घेतला भैयाने, एक लस्सी दिली फ्री. भैया thank you.
लस्सी पेना नाही पत्ती सॉरी, कट कर.
बघ तो तो बघ रंगीला बाय.
ये त्यांनी ह्याचा कटिकला लावले काय ऑइल पेंटचा?
तो यो कोणचा इधर इधर पहना है क्या?
शेंदूरचा टेकला लावले काय?
अरे ना शेंदूर नाही, ऑइल पेंट तो पहिले वाटत बघ चित्रकला वहीवर.
सिंदूर.
ओरिजिनल सिंदूर लगाया ना उसने, ओरिजिनल है रे सिंदूर.
चला घेतला म्हणून आता मी निघलो. आता एक्सप्रेसला लागू आता थोड्याच वेळानं आम्ही.
रेडी भारी आहे बी. उद्या मध्य.
अरे अभी एवढा बाहेर लागतो तू पुढच्या आहे.
अरे म्हणजे कमी आहेत का एकदा?
खपणार नाही. तर मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे ना, जामच गर्दी आहे, गाडी लावायला पण जागा नाही. फिट चमका चिमकी चालू आहे ना, वरती गाडी पण जाता नाही. तर चला तर मस्त हातपाय धुवलो. अरे यो बघ रुमाल टाकले, पाणी पीठ जोरान आले. तर बघू शकता आम्हाला ब भेटलेलं आहे. तर ब चहा प्यायला बसले, बनी चहा पिऊन उठले. बाहेर पाणी आलं म्हणून ब थांबले. हा ब काय बोलतो?
व्हेज व्हेज आहे, व्हेज आहे, व्हेज.
बघू शकता आमच्यामध्ये दोन जेवणार होते म्हणून जेवायला थांबले. तर आम्ही पण चालायला सुरुवात करा, आम्हाला उपवास आहे. तर चला आता वरती जायला आम्ही सुरुवात करतो. पाण्यामुळे आम्ही थांबलो होतो, जेवून पण घेतला, बाजी मारली जेवणाची. चला आम्ही आता आलो, चालू वरती, फुल गर्दी आहे. काय बोलतो?
मोठी मोठी घ्यायला लागेल ना गाडीला.
एक का? तर चला मित्रांनो, पाणी थांबलेलं आहे, तर फटाफट बाजी मारून घ्या, वरती जावं फटाफट. तर ह्यो तुम्हाला माहित असेल का फास्ट जातं, तर त्याच्या मागे निघले मी पण पांड मारीत.
ना
काय बोलतो,
लहान झाला बरा का
राहिला असता ना
यांच्या लहान आपल्या दोनला पण
पॅन मागली अख्खी रे.
माझी पोरी कुठं खाली
मग मग पिचकाऱ्या उरता. चला आपली माणसं मागे राहिले म्हणून आम्ही थांबल्या दुकानामध्ये. पंख्याची हवा खात. मोठी तयारी काय ना उठ उठ मग
बॉल चालते
काय. चला मित्रांनो, आता ओटे घेणार आहे. आपला सिद्धांत म्हणजे माहिती आहे ना किती फास्ट धावतं, नॉन स्टॉप जातो तो. किती लांब रे
बोलतो गाडी बसली आपण चुलो का
तो. वरती जायला पब्लिक कमी ना, वर्ष खालती यायला जास्ती पब्लिक आहे.
बाबा बाबा मेकअप
तर मित्रांनो ओटी घेतलेलं आहे, तिथे थांबलेलं आपलं प्लेअर पण आलं सगळं. ओटी घेऊन आता चाललो वरती. वर्ष जास्ती पब्लिक येतं म्हणून जरा प्रॉब्लेम झाले. तर चला मित्रांनो, पोचलो पोचलो गेट जवळ पोचलो. बोला बोला एकवीरा माती की जय. चला आता पोचलो आम्ही. हा अरे इथंच पाणी चालू आला. चला चला चला, हार्दिक स्वागत आहे.
नंतर पाणी पण
दर्शनाला गर्दी कमी आहे, बघू शकता अख्खा खाली आहे. बघू कुठले जायचं आहे. आलं का मित्रांनो? चला आता आम्ही दर्शनाला जातो. गर्दी तर कमी दिसत. ते ते बघ, ते ते बघ तिकडं. चला मित्रांनो, आमचं प्लेट तिकडे गेलं, आम्ही इकडंच गाऊसता.
गर्दी करून थांबू नका. ज्यांना तात्काळ दर्शन हवे असेल लवकरात लवकर त्या भाविकांनी.
चला लाईनीला लागले राहू. आता थोड्याच वेळानं दर्शन होईल आपला. चला दर्शन झालेलं आहे. चला दर्शन करून आलेलं आहे. पाणी पण थांबलेलं आहे, आता खालती जायचं आहे. चला आमचा आता फोटोशूट चालू आहे.
बाबा याजन बघ.
जबरदस्त.
आता गर्दी जाम मारली रे. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो खालती. बघू पुढचा विचार आहे कुठेतरी जायचा. चला मित्रांनो, आमचा खरा प्लॅन केलंबाचा होता, तर केलंबाला जायचं आहे. तर केलंबाला किती टाइम आम्हाला माहित नाही, कारण की ए काय ते सेट कर नीट. चला आता डायरेक्ट केलंबाला जाऊ, म्हणजे खालती गेलं तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, थोडासा डॅमेज झाला, पायामध्ये बांगडी घुसली. अशी अशी व्हिडिओ काढायची होती ओटी घेऊन,
मला ना तशी अरे हा या दाखवून होटी दाखवून.
परत काढू ना आल्या. तर चला उतारल्या कुठे पाणी भेटले ना, अर्धा घंटा गेलाच नाही. पाणी गेलं तर हार आहे तो गाडीला बांधतो, हार बांधून घेऊया ना. व्हाईट पॅन्ट घातली ना म्हणून. नल नाही का चालू? नाही तर नल चालू आहे का? धावू ना अख्खी.
आता तरी देवा मला.
चला रील्स पण काढलेले, सगळं काढलेलं आहे. आता निघू जायला.
चल भावा जातो. थांब ना, यो बांध ना.
बांधू थांब ना, पहिले एकच साईड बांधून घेऊ ना.
बस आवराज आवराज आवराज. या या बाहेर निघला पाहिजे, ते फुला बाहेर निघली पाहिजे. हा
बरोबर.
काय समस्या आहे?
तो सांगतो कशी दोन
पार्किंगचे पैसे काहीतरी देव.
नाही. हा
अरे एवढी गर्दी तुला काय द्यायचं आहे? बघ कवऱ्या गाड्या जा तिकडं, गवत जा एकेकाला.
हे गरम झाले
सबके पास आई.
काय पाहिजे
अरे सबके पास आईफोन है.
सब?
नहीं, किसके पास आईफोन है?
अरे ये रहा.
इसके पास से मांग तू.
अरे वो क्या लिया है, ये देख, ये देख निकाला इधर का किडनी निकाला है.
अरे तो रिटर्न किधर निकाला, किधर निकाला?
पीछे
टाका नहीं दिखेगा, ऑटोमेटिक टाका लगा है.
लेजर ऑपरेशन है.
लाव इथे लाव.
शकता फुल क्राउड झालेला आहे.
ए, सबके पास बोलता आईफोन है.
अरे वो भाड़े पे लाए एक दिन के लिए.
विनो
चला तोच कुंकू आहे. तुम्ही बघू शकता खारोशी गावात एवढी गर्दी झाली ना, पार्किंग बघाल ते एवढी मोठी केली, मोठा ग्राउंड डायरेक्ट फुल गर्दी झाली. थांब रे, घुसन बिसन गावता. चला आता मंदिराजवळ जाऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो. डोंगरी डोंगरी निसती डोंगरी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसणार नाही पण या लाईटीनं दिसल. तिकडच्या आलो दोन किलोमीटर फुल गर्दी आहे. <laughs> ते फार जबरदस्त आहे. थांब, गाडी आली, गाडी आली. हे बघ क्राऊड बघ, क्राऊड आहे बोलते, गर्दी नाही बोलते.
तुम्ही दोघं पुढं, आम्ही दोघं मागं राहतो.
फुल क्राऊड आहे, जाम गर्दी. आता किती टाइम लागतोय दर्शनाला?
मित्रांनो, आता दर्शनाला जायची आमची तयारी आहे. लाईन बघा, एवढा टोकाव आले लाईन. आता बघू, तरी पण परत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तिथल्या किती साडेचार निघून इथं आठ
ये याला काय कमेंट बघ, काहीतरी कमेंट बघ. एल पी एडिट लाईक करा, फॉलो करा, सगळा करा.
दर्शन लय चेमकून चेमकून झाला म्हणून सगळ्यांच्या तोंडावर बारा वाजले.
बघू शकता, पेंच्या जत्रेतून आम्ही घेतला ओट्स खायला वाडगा आणि शेक प्यायला कप घेतलं. म्हणजे तो मोठा कप असतो तो असना. काय काय आलं?
दर्शनाला जामच टाइम गेला आम्हाला, तीन चार घंटे कुठंच नाही गेलं. असनी लांब लाईन होती का मंदिराच्या कमानीपर्यंत लाईन आली ती.
भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.